Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचा उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. आदिवासी विभागाकडून शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प स्तर, विभागीय स्तर व राज्य स्तरावर विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्या अनुषंगाने सन 2025 या शैक्षणिक वर्षात प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर यांच्या प्रकल्पाअंतर्गत असलेल्या शासकीय व अनुदानित आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दिनांक 20 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव, भातसानगर, तालुका शहापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आज सकाळी 10 वाजता शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. या प्रसंगी उद्घाटक तथा प्रमुख अतिथी म्हणून शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे तसेच शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिवाकर काळपांडे, आदिवासी सेवक अशोक इरनक आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर अंतर्गत असलेल्या प्रकल्पस्तरीय शासकीय व अनुदानित एकूण 37 आश्रमशाळेचे 2200 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. यावेळी शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या हस्ते क्रीडा ध्वजाचे ध्वजारोहण तसेच मशाल प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. तर या प्रसंगी सर्व खेळाडूंना क्रीडा स्पर्धेची शपथ देण्यात आली. क्रीडा स्पर्धांची सुरुवात प्रमुख अतिथी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी कबड्डी स्पर्धेतील खेळाडूंचा परिचय करून त्यांच्या हस्ते टॉस उडवून करण्यात आली.
हे मानवंदना घेण्यासाठी सज्ज आहेत. नंतर शासकीय आश्रमशाळा सुसरवाडी चे विद्यार्थी पाहुण्यांना मानवंदना देत आहेत.
त्यानंतर आश्रमशाळा पिळंजे, पिळंजेनंतर आश्रमशाळा भिवाडी.
अशी शपथ घेतो की आम्ही प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा 2025-26 मध्ये हिरिरीने व सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात उत्साहाने सहभागी होऊन सर्वोत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा स्पर्धेच्या सर्व नियमांचे पालन करू व खऱ्या
4 गुणांची कमाई.
लगेच सुरू करायचं आहे मोरोशी विरुद्ध काराव.
दरवर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या स्पर्धा होतात. त्या अनुषंगानं मुलांची बेसिक तयारी करून घेणे, त्यांना स्पर्धेसाठी तयार करणे, याकरिता संपूर्ण ठाणे जिल्ह्यातल्या एकूण 36 शाळेतले आदिवासी विद्यार्थी या स्पर्धेत सहभाग घेतात. या प्रकल्पस्तरीय स्पर्धा एकलव्यच्या शेंडेगाव या शाळेत आपण घेत आहोत, शहापूर तालुक्यामध्ये. याच्यामध्ये 2237 विद्यार्थी भाग घेत आहेत. जवळ 50% विद्यार्थी मुली आहेत, 50% मुलं आहेत आणि दोघंही समान संधीने अगदी त्याच ताकदीने आणि चांगल्या पद्धतीने ते खेळ करणार आहेत. इथे या स्पर्धेतून जे मुलं विजेते होतील त्यांना विभागीय स्तरावर खेळायची संधी मिळते. विभागीय स्तरामध्ये जे मुलं जिंकतील त्यांना राज्य स्तरावर खेळायची संधी मिळते आणि त्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, मार्गदर्शन मिळावं याकरिता आपण विविध प्रकारचे पाहुणे बोलवत असतो, निमंत्रित करत असतो. तसंच आजच्या उद्घाटनासाठी सन्मान्य शिंदेसाहेब, DY साहेब शहापूरचे, तेही उपस्थित आहेत. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देणार आहेत. आमच्या कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी अरविंद जाधव आहे, श्रीकांत पांडे सर आहेत. तर हे सर्वजण टीम मिळून किंवा आमचे सर्व स्टाफ आहे तो सगळा यात काम करतो. 300 कर्मचाऱ्यांची आमची टीम असणार आहे आणि विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता चांगल्या प्रकारचं जेवण, चांगल्या प्रकारचा निवास आणि एक आल्हाददायी जे आणि आनंदी वातावरण मिळण्यासाठी आम्ही सर्व सामूहिक प्रयत्न करतो. Thank you.
सन्मान्य व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा 2025-26 साठी या ठिकाणी जमलेले माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण या ठिकाणी क्रीडा स्पर्धेसाठी जमलेले आहात, वेगवेगळ्या शाळांमधून आलेले आहात.
तर थोडंसं खेळाबद्दल सांगू इच्छितो मित्रांनो. धोनी पिक्चर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलेला असेल. त्यामध्ये एक गाणं आहे बघा. काय गाणं आहे कोणी सांगेल? पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब, जो तुम खेलोगे कूदोगे तो होगे खराब. हे गाणं ऐकलेलं आहे का? त्याचा अर्थ असा आहे, जर तुम्ही पढोगे लिखोगे म्हणजे अभ्यास केला तरच नवाब बनाल आणि खेळला तर खराब होणार. हे जे गाणं आहे त्यावेळेसचं, ते आज बऱ्याच खेळाडूंनी चुकीचं आहे असं सिद्ध केलेलं आहे. आज आपण बघतो की सर्वसामान्य वर्गातून, विशेषतः ग्रामीण भागातून बरेचसे खेळाडू राज्यस्तरावर गेलेले आहेत, देशस्तरावर गेले, नॅशनल लेवलला गेलेले आहेत, स्टेट लेवलला गेले आहेत आणि इंटरनॅशनल लेवलला देखील त्यांनी आपल्या देशाचं नाव रोशन केलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की खेळामध्ये सुद्धा एक चांगलं करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे. आपण बघतो बरेचसे मूव्हीज पण आलेले आहेत की अगदीच सामान्य परिस्थिती, सामान्य काय अतिसामान्य परिस्थिती असताना देखील त्यामधून संघर्ष करून बरेचसे खेळाडू आपले नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला गेलेले आहेत. त्यामध्ये बऱ्याच जणांनी हाय मूवी बघितलं असेल, भाग मिल्खा भाग. त्यामध्ये जे मिल्खा सिंग आहेत ते देखील अतिशय सामान्य परिस्थितीतून वर गेलेले आहेत. त्यांनी क्रीडा क्षेत्रात खूप चांगलं करिअर घडवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले भारतीय क्रिकेट संघाचे कॅप्टन श्री धोनी हे पण आपण बघितलेलं आहे. त्यांचाही संघर्ष खूप मोठा आहे. त्यांनी तर रेल्वेमध्ये पार्ट टाइम जॉब करत करत प्रॅक्टिस केलेली आहे. त्यानंतर मेरी कॉम तो मूवी आहे, त्यांचाही संघर्ष आपण बघितलेला आहे. तर मित्रांनो, ही उदाहरणं यासाठी दिली की आपण सर्वजण ग्रामीण भागातून आहात. आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो की आपण आपल्या स्वतःमध्ये एक न्यूनगंड बाळगतो की आपण ग्रामीण भागातून आहे, आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन होणार नाही, आपण पुढे जाणार नाही, आपण करिअर स्पोर्ट्समध्ये करू शकणार नाही. तर हे सगळं चुकीचं आहे. कृपया कुणीही असा न्यूनगंड मनात ठेवू नका. आपण जरी ग्रामीण भागातून असलो तरी आपण इंटरनॅशनल लेवलपर्यंत जाऊ शकतो, पण त्यासाठी आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मेहनत, जिद्द. जिद्द आणि मेहनत जर असेल तर आपण कितीही बिकट परिस्थिती असली तरी त्यावर मात करू शकतो. आणि खेळामध्ये यशस्वी व्हायचं असेल, करिअर करायचं असेल तर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे संयम. आपल्या अंगी संयम असला पाहिजे. बऱ्याच खेळाडूंचा आपण बघतो की पुढे जातात, अपयश येतं, मग मागे येतात, परंतु संयम ठेवतात, पुन्हा तयारी करून पुढे गेलेले आहेत. तर आपल्यालाही या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे, मेहनत घ्यायची आहे आणि संयम ठेवायचा आहे. एक चांगलं स्पोर्ट्समनशिप या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे खेळामधून.
तुम्ही खूप भाग्यवान आहात. आमच्या वेळेस तर इतक्या अशा स्पर्धा वगैरे नसायच्या. तुम्ही भाग्यवान आहात की इतक्या असं स्पर्धा दरवर्षी होत आहेत, त्याचं एवढं चांगलं नियोजन केलं जात आहे. तर मित्रांनो, ही सुवर्ण संधी मानून यातनं आपण आपलं करिअर घडू शकता. आणखीन पुढचं सांगतो की आपल्याला हे माहीत असेल की शासकीय नोकरी देण्यासाठी गव्हर्नमेंट स्पोर्ट्स पर्सनला गव्हर्नमेंट कोटा आहे. तर आपण स्पोर्ट्समध्ये करिअर केल्यानंतर पुन्हा लाईफमध्ये फायनान्शियली सेटल होण्यासाठी गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये देखील स्पोर्ट्स कोट्यामधनं येऊ शकता. तर जे गाणं मी सुरुवातीला सांगितलं की पढोगे लिखोगे तो बनोगे नवाब, खेलोगे कूदोगे तो होगे खराब, तर असं काही नाही आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे खेळामध्ये करिअर करून आयुष्यामध्ये म्हणजे देश स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील तुम्ही तुमचं नाव आणि देशाचं नाव रोशन करू शकता. ही खूप चांगली संधी आहे. तर आपण याचं पॉझिटिव्हली घ्यावं. आणि या ठिकाणी मी बघतोय की अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. जे पथसंचलन झालं ते पण खूप छान झालेलं आहे, उत्तम झालेलं आहे. तर आजपासून सुरू होणाऱ्या या क्रीडा स्पर्धेला मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्व जे खेळाडू आहेत त्यांना शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीत हा कार्यक्रम पार पडावा यासाठी आणि मला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी बोलावलं, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.